हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आत्ताच ना माझा चहा झाला आहे आणि मम्मी ना बाहेरचं झाडते. तर आज आहे ना आमची परी आजारी पडली का बरं काय माहिती. तर ती ना नसते एका साईडला अशी झोपून राहते. तर आता आहे ना आत्याचा मुलगा येणार आहे, तो डॉक्टर आहे, त्याला कॉल केला होता. तर तो येणार आहे थोड्या वेळाने. बिचारीला काय झालं काय माहीत, नुसती अशी झोपून राहते. इकडं अशी झोपून आहे. तिला दूध आणि गोळी दिली तरी पण आहे ना ती अशी उठतच नाही, अशी झोपून आहे बिचारी परी. परू अशी थरथर करते ती. इकडे मम्मीचा चालू आहे स्वयंपाक, दोडक्याची भाजी. काल सकाळी बी दोडक्याचीच भाजी.
पातळ आज डाळ घालून करणार मी.
आमची परी झोपली बाई निवांत बिचारी.
हा ना, आजारी पडली बाई. आंघोळ घातली तिला मस्त गरम पाणी, शॅम्पूनी दूध दिलं प्यायला.
हा ना बिचारी. डाळ टाकून दोडका. मी इकडे मम्मीची साडी ना ड्रेपिंग करत होते. तर मला कमेंट आले की ना साडी ड्रेपिंग म्हणजे काय करते नेमकी तू. तर ना साडीच्या मिऱ्या वगैरे पदर म्हणजे प्रीप्लेटिंग सगळी करून ठेवते. म्हणजे साडी आपल्याला जर कुठे बाहेर जायचं असलं तर ब्राईडची साडी असली किंवा तर ना फक्त साडी पूर्ण तयार करून ठेवायची ऑलरेडी. फक्त ब्राईड आली की किंवा आपल्याला स्वतःला घालायची असली ना फक्त आहे ना मिऱ्या खोचायच्या आणि पदराला आहे ना वरती खांद्यावरती पिन लावायची, म्हणजे पूर्ण साडी ना ऑलरेडी तयार करून ठेवायची. त्याला आहे ना साडी ड्रेपिंग किंवा साडी प्रीप्लेटिंग म्हणत्या. आज मीच मनावर घेतलं प्लेटिंग.
दुसरी साडी आता दीदीची.
केस आहे ना अशी बाहेर येते.
हम्म. वन साईड नाही सोडणार का? जाड आहे ना?
जाड नाही पण मग लय ते सांभाळावं लागते वन साईड. अशी प्रॅक्टिस पण होती. आम्ही या साडीतून आहे ना परत अजून एक ब्लाऊज पीस काढला मम्मीसाठी. इतकी मोठी ना ती साडी, त्याच्यामुळं आता इकडं निम्मी ड्रेपिंग करून ठेवली आणि तिकडे पिको चाललाय आता साडीचा.
गुलाबी साडीतलं एकच काढला ना?
हां, इकडे ना आमची ही दुसरी साडी ड्रेपिंग झाली आता. आता मम्मी माझं ब्लाऊज कटिंग करते. माझं ब्लाऊज शिवायचं आहे. मी ना त्याला शिवल्यावरती ना मस्त Aari work करणार आहे.
टेप दे रे दीदी.
कोंबडा बाई, टेप मी तुझ्याच गळ्यात टाकला होता.
नाही नाही, गळ्यात नाही.
हां इकडे तिथं इस्त्री मार वाटल्यास तर का नको.
किती बाई? हा, इस्त्री करून.
बाई मोजून नऊची असं असं वाटतं मला. आधी बाई काढून घेते कोंबडा. आपलं माप इझी बसून जात आहे ना छोटं असलं तरी.
हम्म.
झाला कोंबडा. काय काय नावं देतीन कशाला.
जुनी ही फॅशन खूप.
हा
अक्का आहे ना आपल्या अक्का,
इस्त्री आहे.
कापून घे. तेव्हा घालायची ही बाई म्हणजे नाही का. आणि बे- बा- मागच्या उखाचे ब मागच्या बटनाचे ब्लाऊज राहायचे तेव्हा त्या काळात नाशिकला तसेच शिवून भेटायचे नाशिकला पहिले.
हम्म. लय फिटिंगची पण गरज नाही पडली पाहिजे, अशा मापावरतीच.
म्हणून तर इथं एवढं आहे ना हे केलंय ना मी, तरी पडनच बाई.
हम्म.
एवढा दंड असल्यावर काय करणार आहे.
जाऊ दे. इस्त्रीचा लय वास येतोय बरं का.
हम्म, तिला आता करायचंच नाही, थोडा वेळ तशीच ठेवते.
जर ब्लाऊज शिवलं इस्त्री करू वाटलंच तर.
हम्म, अस्तर आणि ते कापलं का मग.
मम्मी कस्टमरचे ब्लाऊज शिवते आता. एकच राहिला होता, बाकीचे सगळे दिले. हा एक ब्लाऊज राहिला होता त्यांचा. एकदम भारी ब्लाऊज दिसतोय याच्यामध्ये हा कलर.
हा एवढा छान आणि हा त्याच्यापेक्षा छान दिसल. हा कलर पण खूप फ्रेश आहे.
हा लय ॲक्टिव्ह दिसतोय.
हा ना.
याच्यानंतर माझा शिवणार आहे का तो शिवणार आहे?
कोणता?
तो माझा शिवला असता, पाठीचा भाग तयार करून दिला असता, मी त्याला वर्क केला असतं.
शिवून झाल्यावरच कर, पण शोल्डर दाबायला प्रॉब्लेम येईल मला.
तेवढं सोडून.
नाही तर हे दाब ह्या एक इंच एवढा अर्धा इंचाचं जातं ना तिथं पाव.
पण शिवून झाल्यावर लय मधी मधी हे होईन ना.
नाही होणार.
नाही होणार ना?
नाही, एकदम इझी होईल उलट.
हम्म.
करू आपण बरोबर. एवढा झाला का लगेच व्हाईटच दोरा आहे ना.
हा
तुझ्याला व्हाईटच लागणार आहे. कमी आले ते लावते ना हुकांना.
देऊ का?
हां, बटनाला आणि हुकाला.
या इकडे तुम्ही तळायला या.
नको म्हणजे पार्लरचा क्लास लावेल, तळायला लावलं काय आमच्या बाईला येणे.
हे तुपाचं काळं काळं झालं.
हम्म, त्याला ना लय गरेदार तूप होतं ह्यावेळेस, लय छान तूप पडला हो, एकदम असे गऱ्यासारखे बारीक बारीक. जपून बरं का.
उडत मी लेफ्टर आहे.
आयो,
मी लेफ्ट टाकू का?
थोडे थोडे टाक दीदी, दोन दोन तीन तीन टाकले नको टाकू.
उडण बरं का. इकडे ना आता मी ना ब्लाऊजचे मापं वगैरे कसे घ्यायचे ते सांगत होते. नवीन क्लासला मेंबर आहे, शिवण क्लासला पण आहे, पार्लरला पण आहे, त्याच्यामुळे मी त्यांना सांगत होते नवीन आहे त्या. मस्त आम्ही ना जेवण केलं, त्यांना उपवास होता, त्याच्यामुळे आम्ही पापड्या पण तळल्या होत्या. तर त्याच्यानंतर आहे ना मला आणि माझ्या ब्लाऊजला आहे ना वर्क करायचं होतं, त्याच्यामुळे ना मी आणि त्या ताई मला जोडी, तर आम्ही दोघी ना ब्लाऊजला ना वर्क करणार होतो, कारण त्यांनी ना छान वाटतं आणि गोल्डन कलर होता साडीमध्ये, तर त्याच्यामुळे मी गोल्डन कलरचं थोडंसं वर्क करणार होते.
हे मणी लावले तर
हो जरा इकडून कापू का ते पुढचं? आपल्याच बोटाला चिटकून करते. इकडे ना तर मम्मीचं चालू होते कस्टमर आणि रक्षाबंधनचे कस्टमर आमचे आत्तापासूनच चालू झाले. आता आता आहे ना सहा वाजले आणि आता आमचा चहा चहा चालू आहे, कस्टमर चालू होते त्याच्यामुळं.
हा ना, लय उशीर होतोय चहाला. हा ना, नाही तर आपल्याला
माझा ब्लाऊज अर्धाच राहिला, मी लय छान Aari work केलं आहे,
अगं मग ते शोल्डर जोडायचं होतं, शोल्डरचं काम राहिलं.
Aari work केलं आहे मी ब्लाऊजला. मम्मी बघ ना किती सुंदर झालं ना, वाटत नाही असं, किती छान दिसतंय पाहिन ते,
हम्म, भारी झालं. हम्म, मस्त झालं.
किती छान झालं ना खरंच.
हम्म, खूप छान झाला अगं दीदी, अजिबात.
त्या मोतीमुळं अजून त्याला हे डास पाय किती.
हा, लई अशी बॅक आण ना बघ तिकडून बॅक आण.
हा ना, जाऊ द्या, तेवढं ब्लाऊज कम्प्लीट कर.
हा ना.
हम्म.
इकडं का बरं खाली खाली आल्या तिरक्या?
जाऊ दे, मोती चिटकावतो येईन एखाद दोन तिथं.
हा ना.
चहात आलं टाक ना.
हम्म.
आज कचरे ताई माझी मेहंदी आर्टिस्ट झाले. कचरे ताई आले कशाला आणि काय काम लावून दिलं. मागच्याच नेला आज चालते.
तो पण ग्लिटर नाही.
आणि किती वाजता गेले आणि किती वाजता आले कचरे ताई काल?
कितीला पावणे सातला गेलो आम्ही.
हम्म, आल्या कितीला?
आणि दिवसभर तिथंच थांबल्या का?
नऊ साडेनऊ नाही ते इथलं खेडल्याचं हनुमान मंदिर तिथे थांबलो सकाळी गेल्या गेल्या.
हम्म हम्म हम्म, फ्रेश.
पहिला तिथून पुढं ते धरण नांदूर कोणतं आहे?
हा, नांदूर मधमेश्वर.
हा
हा ते धरण.
पक्षी होते कचरे ताई?
काय काही नव्हते पक्षी तिथं जेवण केलं आम्ही फक्त.
अरे देवा.
का कचरे ताई तिथं फोटो ते अलाउड आहे का ते मंदिरात सिन्नरच्या?
कुठं? हा हा. बाई इतकी लो त्या बायकांनी तर त्या बचत गटाच्या आल्या होत्या, इतकी सुंदर रील दोघी दोघी जायच्या, नमस्कार हर हर महादेव, एकच नंबर.
हा
आम्ही ते बरंच रीलच बघत होते बायकांची, पूर्ण मिनी बस भरून आले होते बायका आणि सगळ्या ग्रीन आणि ब्राऊन ब्लाऊज, मस्त एकदम गजरे बिजरे एकदम टकाटक मध्ये.
हे हा.
मग मशीन बंद कर तुझी. जायचंय त्या मंदिरात एखाद्या दिवशी.
परत क्लासची कोणती तरी पोरं आली होती, त्यांचे सर ते त्यांचे पण रील्स चालू होते.
मम्मीने ना इकडे भात टाकलाय आता आणि तिकडे ना मसुराची डाळ टाकली आहे, सगट मसूर. मी ना परत वेपर्स तळले खायला, आता भूक लागली होती. माझी मेहंदी एवढी रंगली ना, मी फक्त दहाच मिनिटं ठेवली मोजून, लगेच धुवून टाकली मी, इतकी रंगली तरी पण लगेच ती. आता उद्याची शूटची ना मला तयारी करायची, माझ्या बांगड्या आणि ते काढून ठेवायचं आहे, उद्या काय काय लागणार आहे ते. तर मी ना आता तेवढं करते, आधी वेपर्स खाते, मग मी माझ्या शूटची ना तयारी करते. आम्हाला ना इकडं आज परत ड्रॅगन आले, एवढे ड्रॅगन फ्रूट.
किती दिले बापरे. इकडं मम्मीनी ना मस्त आमटी बनवली आहे.
आणि आ- मम्मीच्या पुढं किती भांडे दाखवून घासायला हा? हं?
आता एवढं ड्रॅगन फ्रूट किती दिवस खायचे बरं?
एवढे भांडे रोज किती.
दुसरी पिशवी आली आपल्या इथं आता लांडगे पाटलांची.
हम्म. हा.
दुसरी पिशवी
कोणाचे इथे एवढे भांडे निघत? तिघात जण आहेत. किती तिसरी चौथी वेळ, तिसरी चौथी वेळ भांडे घासायची आता ही माझी.
निघा त्या मॅडमची इथं पैकी किती भांडे. आमचं आहे ना आत्ताच जेवण झालंय आणि मम्मी आवरते आता भांडे.
भांडे बाई बाई ठेवेल म्हणा आम्ही भांडे घासायला.
भांडे आवरते आता मम्मी. मम्मी म्हणते बाई ठेवायला भांडे घासायला म्हणजे मम्मी.
बाई ठेवेल बाई.
आणि इकडे मी माझ्या ब्लाऊजला हुका लावते आता, कारण उद्या आम्हाला शूट करायचं आहे त्याच्यामुळं. होय, मला अजून माझ्या बांगड्या आणि ते काहीच काढून नाही ठेवलं, मला ते करावं लागणार आहे आता.